शरीराला थंडावा देणारं, तोंडाला चव आणणारं आणि मनाची तृप्ती करणारं limbu sarbat, ते देखील रासायनिक साखर न वापरता आज मी बनवलं आहे. तर असं प्रीमिक्स उन्हाळा येण्यापूर्वीच बनवून ठेवा.
आज आपण बनवतोय limbu sarbat. तर लिंबू सरबतचा प्रीमिक्स बनवते मी. तर जे लहान मुलं आहेत ते सुद्धा तुम्ही जर असं लिंबू सरबतचा प्रीमिक्स फ्रीजमध्ये करून ठेवलं तर लहान मुलं देखील अगदी इझिली ते बनवू शकतात. तर कसं करायचं हेल्दी पद्धतीने लिंबू सरबतचा प्रीमिक्स लगेच बघूया. तर लिंबू सिलेक्ट करताना आपल्याला काय करायचं आहे, सगळीच आपल्याला काही पिवळी लिंब घ्यायची नाही आहेत, तर त्यामध्ये आपल्याला थोडीशी हिरवी देखील लिंब घ्यायची आहे. त्याचं कारण म्हणजे पिवळी जर तुम्ही सगळीच लिंब घेतलीत तर थोडासा कडवटपणा सरबताला येण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपल्याला आणि हिरव्या लिंबांचा हिरव्या लिंबांचा जो सालीचा जो फ्लेवर आहे ना तो यामध्ये खूप छान उतरतो. तर आपल्याला थोडी हिरवी आणि थोडी पिवळी लिंब घ्यायची आहेत. लिंबू घेताना शक्यतो पातळ सालीचं बघून घ्यायचं आणि डागाळलेली लिंब आपल्याला घ्यायची नाही आहेत, तर ज्याला डाग नसतील अशी लिंब घ्यायची. डागाळलेली जर लिंब असेल तर काय होतं, त्याचं sarbat आहे ना जास्त दिवस टिकत नाही फ्रीजमध्ये देखील, त्याला बुरशी येते, तर म्हणून डागाळलेली लिंब घ्यायची नाही. आता ही लिंब जी आहेत ना ही मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. हाताने असं आपल्याला छान गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. त्याचा रस आहे ना, त्याचे जे बल्ब असतात आतमध्ये ते सगळे फुटतात आणि त्यातला जो रस आहे तो छान रिलीज होतो. त्यामुळे जास्तीत जास्त रस लिंबांमधून आपण काढू शकतो. म्हणून शक्यतो limbu sarbat बनवण्यापूर्वी म्हणजे तुम्ही फ्रेश जरी बनवत असाल तरी देखील हाताने असं छान गोल गोल फिरवून घ्यायचं, दाब देऊन थोडासा, म्हणजे ते लिंबू एकदम असं नरम होतं, छान असं नरम होतं आणि त्याचा रस पण जास्त निघतो. लिंबू कापताना दुसरी टीप, लिंबू कापताना कधीही असा उर ही जी बाजू असते ना इथून असा उभा कापायचा नाही, तर लिंबू कापताना नेहमी हा आडवा धरून अशा पद्धतीने कापायचा. आता या सगळ्या लिंबांचा मी रस करून घेते. मुलांकडनं पण अशी थोडी थोडी कामं करून घ्यायची, म्हणजे त्यांना पण सवय लागते. बाबांनी मला छान सगळी लिंब अशी नरम करून दिलीत. नरम झाला आबा?
हो झालं, नरम झालं.
sarbat बनवण्यासाठी ना आपल्याला फ्रीजमधले लिंब अजिबात घ्यायची नाही. आता ज्या दिवशी तुम्हाला हे sarbat बनवायचं असेल ना त्याच दिवशी बाजारातनं लिंब ताजी घेऊन या आणि लगेच याचं प्रीमिक्स करून ठेवा.
मी तो रस किती काढणार आहे?
आता आपल्याला कप भरून ह्याचा रस काढून घ्यायचा आहे. हा जो कप आहे ना आपण मेजरनी करूया हे, म्हणजे मग आपलं ते दाबून घेतलं ना त्यामुळे भरपूर रस निघाला.
हम्म? किती जास्त रस निघाले हाफ लिंबूमध्ये. मी ह्यांची तर वाटी टाईप झाली आहे.
आता हे आपल्याला फेकायचे नाही आहेत. तर आता ह्याच्या ज्या साली आहेत ना, ह्या ज्या साली निघालेल्या आहेत ह्या अशा वाट्यांसारख्या निघाल्या आहेत बघा. तर बरेच जण ह्याचं या सालींपासून ना लोणचं देखील करतात, पण आता मी ह्याचं काही लोणचं करणार नाहीत कारण ह्याच्यातला रस आपण सगळा काढून घेतला आहे. तर ह्याची एक छान टीप आहे किंवा ह्याचा एक छान रियूज आहे, तर तो रियूज कसा करायचा हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. यूट्यूबवर जर तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे या सालींपासून काय करायचं ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळेल. आता आपला बरोबर एक कप लिंबाचा रस काढून झालेला आहे. तर आता आपण हा एका पॅनमध्ये घालून घेऊया. आता लिंबाचा रस तर घालून झाला आहे आपला. आता आपल्याला लागणार आहे साखर, पण इथे मी साधी साखर वापरत नाहीये, तर खडी साखर जी आहे तर ती वापरते. रिफाईंड शुगरचा शक्यतो मी यूज करत नाही सरबत बनवताना, कारण आभा पण पीत असते सरबत. तर त्यातल्या त्यात आपल्याला हेल्दी वेने कसं करायचं हे सरबत, तर म्हणून मी इथे खडी साखरेचा वापर करते. आता खडी साखर जी आहे ती मी फोडून घेते दगडीमध्ये आणि नंतर मग ही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. आता आपण ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, म्हणजे त्याची एकदम पिठी साखर होईल छान. बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि नंतर मग आपण जेव्हा रसामध्ये घालणार तेव्हा ही मोजून घेऊया. इथे आपण लिंबाचा रस एक कप घेतला होता, तर आता आपण साखर देखील मोजूनच घेऊया. टोटल किती साखर लागते ह्याला, कारण ही खडी साखर आहे ना, तर त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगेल व्हिडिओच्या की आपल्याला किती साखर लागलेली आहे. हा झाला दुसरा कप, तर दुसरी दोन कप आता सध्या पिठी साखर घातली मी ह्याच्यामध्ये. आबाचं बघा अभ्यास सोडून काय चाललंय. हां,
हे मम्मा, मी तुला मदतच करतीये.
किती झाली दाखव.
हे बघा.
हां, हाफ कप.
Done done done.
आपण हे छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे, तर एक चमचा मीठ घाला बा त्याच्यात. आता आपण यामध्ये घालूया एक चमचा मीठ. पूर्ण भरून नको घेऊ, थोडं कमी कर.
बस,
हां,
थोडंसं अजून पाहिजे.
नको बास, नंतर समजा लागलं तर आपण सरबत बनवताना घालू शकतो.
मी ते इथे ठेवते.
आता सगळं परत एकदा मिक्स कर.
साखर आपली यामध्ये डायल्यूट झाली आहे, छान मस्त मिक्स झालेली आहे. तर आता मी टेस्ट करून बघते पहिले ह्याच्यात साखर घालायची गरज आहे की नाही. हम्म, झालाय मस्त, पण थोडी साखर आणखी आपल्याला लागणार, कारण पाण्यात मिक्स केलं ना की साखर कमी लागेल, म्हणजे गोडवा थोडा कमी लागेल. तर पुन्हा एक अर्धा कप मी पिठी साखर यामध्ये ॲड करते. तर अशा प्रकारे आपलं हे लिंबू सरबतचा कॉन्सन्ट्रेट तयार झालेला आहे. तर आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे.
मी कॉन्सन्ट्रेट नाही, सोल्युशन.
सोल्युशन ठीक आहे. आता आपण हे एका गाळणीने हे सगळं गाळून घेऊया.
मिम्मी, आपण का घालतोय?
त्याच्यामध्ये काही घाण असेल, कचरा असेल तर तो निघून जाईल. साखरेमध्ये बऱ्याच वेळ असतो ना.
For example ants.
तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त घट्ट असं आपलं हे लिंबू सरबतचं कॉन्सन्ट्रेट तयार झालेलं आहे.
आता आपण हे limbu sarbat स्वच्छ धुवून कोरड्या केलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊया. तर उन्हाळ्याचे चार महिने हे limbu sarbat ना फ्रीजमध्ये अगदी छान टिकतं. लिंबू सरबतचा एक कॉन्सन्ट्रेट बनवण्यासाठी ना एक कप लिंबाचा रस आणि त्याला तीन कप खडी साखरेची केलेली पिठी साखर आणि एक चमचा मीठ असं मी प्रमाण घेतलेलं आहे. तर या प्रमाणात अगदी परफेक्ट चवीचं आपलं limbu sarbat तयार होतं.
अशा पद्धतीने लिंबू सरबतचं हे कॉन्सन्ट्रेट किंवा तुम्ही प्रीमिक्स म्हणू शकता, तर ते आपलं झालेलं आहे. आता आपण यापासून लिंबू sarbat कसा करायचा ते अगदी दोन सेकंदात तुम्हाला मी करून दाखवते. आभास तुम्हाला करून दाखवेल की ह्याचा limbu sarbat कसा बनवायचा आहे. तर तिला मी बोलवते, आभा ये इकडे. म्हणजे तुला जर एक ग्लास बनवायचा असेल ना तर एक टेबलस्पून लिंबाचा तो जे आपण आता बनवला ना प्रीमिक्स, हां किंवा कॉन्सन्ट्रेट, ते घे, मोजून घ्यायचं. हां बस बस बस, टाक त्याच्यामध्ये एक, अजून एक टाक, एक,
एक मध्येच खूप जास्त झालं.
अजून एक घाल. यामध्ये घाल आबा सब्जाचं सीड्स घाल, एक चमचा घाल आधी, लागला तर अजून घालता येतं,
किती? खाली फिसलतंय. ओ
अजून एक घाल
two one
आणि मिक्स कर. बघितलं किती इझिली लहान मुलं देखील आता हे लिंबू sarbat बनवू शकतात. टेस्ट करून बघ.
perfect perfect.
तर विशेष म्हणजे या लिंबू सरबतची चव ना अजिबात बदलत नाही. तुम्ही चार महिन्यानंतर जरी हे limbu sarbat करून पिलात ना तरी अगदी ताजे लिंब चिरून जसं आपण limbu sarbat करतो तशीच चव येते. तर या उन्हाळ्यात शरीराला आणि मनाला थंडावा देणारं खडी साखर घालून केलेलं हे limbu sarbat नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि साध्या सोप्या रेसिपीसह आणि हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.